महालक्ष्मी लॉन्स चंदननगर खराडी या ठिकाणी आलो आहोत. महाराष्ट्र केसरी हिंदकेसरी अभिजित दादा कटके यांचं उद्या लग्न आहे. त्याच्या अगोदर हे लॉन्सची जे तयारी केलेली आहे, इथं शुभविवाह असणार आहे. कशा पद्धतीनं जे तयारी झाली ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला, असणार आहे प्रवेशद्वार. आता इथं लाइटिंग वगैरे काही नाही आहे कारण टेस्टिंग चालू आहे, अजून तयारी चालू आहे. हे लाइटिंग असलं हे पूर्ण लाइटिंग ना असणार आहे. खूप चांगलं सुंदर दिसणार आहे. आता थोड्या वेळापूर्वी टेस्ट केलं आपण बघितलेलं आहे. हे असे पूर्ण झुंबरनं असणार आहे, सजावट करायचं चालू आहे, सगळं काम चालू आहे. अशी लाइटिंग वगैरे हे पूर्ण लाइटिंग वगैरे असणार आहे. इथं बैठक व्यवस्था आहे, खुर्च्यांची व्यवस्था केलेली आहे आणि इकडं पण असे झुंबर वगैरे फुलांच्या ह्याच्यात असणार आहे. कुस्ती क्षेत्रातले सगळे मान्यवर येणार आहेत. पहलवान मंडळी, वस्ताद मंडळी, कोच, पहलवान अभिजित कटके यांचे चाहता वर्ग, पै पाहुणं हे सगळे येणार आहेत उद्या लग्नाला. त्यामुळे तुम्ही पण उपस्थित राहा. हे स्टेज असणार आहे. संपूर्ण अजून काम झालेलं नाही, काम चालू आहे भरपूर. आता रात्रभर हे काम चालू असणार आहे. हे पूर्ण वर गेल्यानंतर लाईट वगैरे सिस्टीम सगळी बघायला मिळेल. आणि इकडं मस्तपैकी स्टेज आहे, क्रेन आहे, क्रेननं काम चालू आहे सगळं. पाठीमागं बघू शकता सुंदर असं स्टेज केलेलं आहे आणि फुलानं पूर्ण सजवलेलं आहे. वेगवेगळ्या रंगीबेरंगी फुलानं इथं सजवलेलं आहे. अजूनही त्याचं काम चालू आहे. काही कारागीर आलेले आहेत आणि वर जे दिसतंय तुम्हाला आता लाईट लावलेलं नाही, टेस्ट केलेलं आहे पण लाईट लावलेलं नाही. ते पूर्ण झुंबर लावलेले आहेत, सुंदर डिझाईन आहे. आणि पहलवान अभिजित कटके यांचा उद्या शुभविवाह असणार आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेलच. अतिशय चांगली तयारी झालेली आहे आणि उद्या पण तुम्हाला दाखवण्यात येईल. हे पूर्ण तयारी झालं तर संध्याकाळी परत एकदा तुम्हाला दाखवेल, नसेल तर उद्या सकाळी तुम्हाला हे व्हिडिओ बघायला मिळेल की सर्व पूर्ण तयारी कशा पद्धतीने झालेली आहे. आणि संपूर्ण बैठक व्यवस्था आहे इथं आणि पलीकडे आहे ते भोजनाची व्यवस्था केलेली आहे. आणि संपूर्ण प्रमुख पाहुण्यांना, चाहत्यांना, कुस्ती क्षेत्रातल्या मान्यवरांना या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
हिंदकेसरी महाराष्ट्र केसरी पैलवान अभिजित दादा कटके यांच्या इथं आलो, अं, त्याच्या घरी आलो आणि पूर्ण सजावट केलेली आहे, तुम्ही बघू शकता. अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे तुम्हाला, अं, परंतु आज काय तयारी केलेली आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. उद्या लग्न आहे, अशा पद्धतीनं तयारी केलेली आहे आणि इकडं कार्यक्रम चालू आहे, घरगुती कार्यक्रमची काही विधी असतंय. इथं पहलवान मंडळी बसलेली आहेत सगळी. हा नमस्कार नमस्कार. तर सगळे पहलवान मंडळी आलेले आहेत तालमीचे आणि इकडे पण आहेत काही पहलवान आणि अभिदाच्या कुटुंबातील इथं कार्यक्रम चालू आहे. अशी सुंदर सजावट केलेली आहे.
मागे रे जरा.
अशा पद्धतीनं अ, संपूर्ण तयारी झालेली आहे आणि तुम्हाला उद्या पुढील व्हिडिओ बघायला मिळेल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढील एखाद्या अशाच भागामध्ये. धन्यवाद.